जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील सोन येथील प्राथमिक आरोग्य केंद्र वैद्यकीय अधिकारी यांनी वाचवला माता व जुळ्यांचा जीव. बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता प्राथमिक आरोग्य केंद्र सोन येथील डॉक्टर सुभाष पावरा, वैद्यकीय अधिकारी येथे नियमित रुग्ण तपासणी करत असताना आशा कार्यकर्ती सुनंदा वळवी यांचा फोन आला की, गाव नंदलवड पावरापाडा येथे गुंजा भरत वसावे या जुळ्या बाळे असलेले तीन राखेपेची गरोदर माता असून तिला प्रसूती वेदना सुरू असून संस्थेत घेऊन जाणे शक्य नाही, मातेस त्रास जास्त आहे ही माहिती मिळताच डॉक्टर पावरा त्वरित स्वतःची कार घेऊन घटनास्थळी निघाले. मात्र दुर्दैवाने नेटवर्क नसल्याने अॅम्ब्युलन्ससाठी संपर्क साधणे शक्य होत नव्हते. अॅम्ब्युलन्सची तातडीची आवश्यकता असल्याने धडगाव ग्रामीण रुग्णालय गाठले आणि तिथे डॉक्टर बाबूलाल पावरा आणि डॉक्टर संतोष परमार यांच्याशी संपर्क साधून अॅम्ब्युलन्सची व्यवस्था करण्याची विनंती केली. त्यांनी तात्काळ अॅम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली. डॉक्टर पावरा हे पूर्वतयारीसह घटनास्थळी पाड्याजवळ पोहोचले. मात्र मातेच्या घरापर्यंत गाडी जाऊ शकत नव्हती. इतक्यात आशा वर्करचा पुन्हा फोन आला की पहिल्या बाळाचे डोके दिसत आहे. डॉक्टर पावरा व दुसरी आशा वर्कर इंदिरा पावरा त्या दिशेने धावत गेलो आणि पहिल्या बाळाची यशस्वी प्रसूती केली. दुसरे बाळ अजून आईच्या पोटात होते. त्या परिस्थितीत तिथे कोणतीही सुविधा उपलब्ध नसल्यामुळे जवळच्या नातेवाईकांना बोलावून बांबूच्या झोळीतून त्या मातेला रस्त्यापर्यंत रुग्णवाहिकेपर्यंत आणले व मातेस रुग्णवाहिकेने ग्रामीण रुग्णालय धडगाव येथे दाखल करून दुसऱ्या बाळाची यशस्वी प्रसूती करण्यात आली. माता व दोन्ही बाळ पूर्णपणे सुखरूप आहेत. सर्व मातेच्या नातेवाईकांनी आरोग्य यंत्रणेचे आभार मानले. आपल्यामुळेच माता व जुळे मुले जिवंत आहेत. यावेळी नातेवाईकांच्या डोळ्यांत आनंदाश्रू होते. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हेच समजून आम्ही काम करतो. आपले आरोग्य चांगले हीच आमच्या आयुष्याची कमाई. एका डॉक्टरांच्या प्रयत्नामुळे माता व बाळाचे प्राण वाचले. सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे. शासकीय रुग्णालयात प्रसूतीचे प्रमाण वाढलेले आहे. मात्र अतिदुर्गम भागातील काही ठिकाणी आजही पावसामुळे संपर्क तुटतो. काही ठिकाणी आजही रस्ते नाहीत. या समस्यांमुळे काही वेळेस घटना घडू शकतात. सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये माहेरघर योजना सुरू आहे. नागरिकांनी गरोदर मातेस संभाव्य प्रसूती दिनांकाच्या आधी रुग्णालयात दाखल व्हावे व सुरक्षित प्रसूती करून होण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.